राधे राधे. तर कशा आहात तुम्ही सगळे? तर बघा, आता आमचं झाले बघा घरकाम चालू. हे बघा, धुणं धुयाली मी आणि ही बघा आरू. आता आरू घासणार आहे भांडे. हे बघा, एवढे भांडे पडले, तिला घास म्हणलं. आणि पिल्या झोपलाय बघा आता. तिकडे मिस्टर झोका देत आहेत त्याला. म्हणलं आता धुणं धुवून घ्यावा. आणि आरूला पण कामं सांगितले. तर आरू, घे बरं भांडे घासून. हां.
ओके.
घास मग. घासायला येतात का भांडे पण तुला?
येतात ना.
येतात म्हणा, येतात म्हणा तिला घासायला भांडे. तर घास मग. तर मी पण धुणं धुवून घेते. बघा, तिनं बकेट भरले आणि पिल्या उठला की परेशान करतोय. आता म्हणलं धुणं धुवून घ्यावं. <laughs> तर मिस्टर झोका देत आहेत, बाळ झोपलंय, बाळ उठलं की परेशान करत. डबल डबल ते शब्द नाही, डबल डबल आला तसं. तर काही माझी बोलण्यात काय गलती होत असली तर हे कमेंट करून सांगा. जोवरक व्हिडिओ चालू नाही का तोवरक उभा राहते बघा, व्हिडिओ चालू केला की खाली भांडे घासायला बसती. आरूच्या अंगात लय नखरे दा, नखरेबाज आहे आरू. पडली होती ग माय. तर आज काहीतरी आरू विशेष करणार आहे. काय करणार आहे आरू?
चपाती.
तर आरू चपात्या करणार आहे. तर उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका, नक्की बघा उद्याचा व्हिडिओ.
लाईक आणि शेअर जरूर करा. आणि आमचा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. Bye bye, good bye.
Good bye, good bye म्हणत नसतात ग, गुड बाय म्हणायचं नसतं, तसं म्हणायचं नाही. हा, काय म्हणलं?
ओके.
हां, तसं म्हणायचं नाही. हा, तर आरूला माहीत नाही, त्याच्यामुळे आरू म्हणली तसं म्हणू नये, है ना?
Okay, bye. आता आवाज येत नाही, नव्हता चालू केला तर.
बर, मग मी काय करणार? आवाज येत नाही तर माझाच आवाज येतोय की. तर चला, आता लय टाइमपास झाला, तर चला मी धुणं धुवून घेते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर वाट बघा आरुषीच्या पुढच्या व्हिडिओची.